हर हर महादेव. श्रावण सोमवार व्रत कथा. हिंदू धर्मात श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. याला धर्मकर्माचा महिना देखील म्हटलं जातं. श्रावण महिन्याला विशेष धार्मिक महत्त्व आहे. बारा महिन्यांमध्ये श्रावण महिना विशेष ओळख राखतो. या काळात व्रत, दान, पूजापाठ करणे अत्यंत उत्तम मानले जाते आणि यामुळे अनेक पटीने फळ देखील मिळते. या वर्षीचा श्रावण स्वतःमध्ये अनोखा असेल. आपले पुराण आणि धर्मग्रंथ बघितले तर कळते की भोले बाबांच्या पूजेसाठी श्रावण महिन्याची महिमा अत्यधिक आहे. या महिन्यात पार्वतीने शिवाची कठोर तपस्या केली होती आणि शिवाने तिला दर्शन देखील याच महिन्यात दिले होते. तेव्हापासून भक्तांचे विश्वास आहे की या महिन्यात शिवाची तपस्या आणि पूजापाठ केल्याने शिवजी लवकर प्रसन्न होतात आणि जीवन सफल होतो. आता श्रावण महिन्याची कथा ऐकूया. अमरपूर नगरात एक श्रीमंत व्यापारी राहत होता. दूरदूरपर्यंत त्याचा व्यापार पसरलेला होता. नगरात त्या व्यापाऱ्याचा सर्व लोक मान सन्मान करत होते. इतकं सगळं असूनही तो व्यापारी आतून खूप दुःखी होता, कारण त्याला मुलगा नव्हता. दिवस रात्र त्याला एकच चिंता सतावत होती की त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या मोठ्या व्यापार आणि संपत्तीला कोण सांभाळेल. पुत्रप्राप्तीची इच्छा असल्यामुळे तो व्यापारी प्रत्येक सोमवारी भगवान शिवांची पूजा व्रत करत असे. संध्याकाळी व्यापारी शिव मंदिरात जाऊन भगवान शिवसमोर तुपाचा दिवा लावायचा. त्या व्यापारीची भक्ती बघून एके दिवशी देवी पार्वतीने भगवान शिवजींना विचारले, हे प्राणनाथ, हा व्यापारी तुमचा खरा भक्त आहे. कित्येक दिवसांपासून तो सोमवारचा व्रत आणि पूजा नियमित करत आहे. भगवान, तुम्ही त्या व्यापाऱ्याची मनोकामना अवश्य पूर्ण करा. भगवान शिव हसत म्हणाले, देवी पार्वती, या जगात प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ मिळतं. प्राणी जसे कर्म करतात त्यांना तसंच फळ मिळतं. यानंतरही पार्वतीजी मान्य नाही. त्यांनी आग्रह करत म्हणाले, नाही प्राणनाथ, तुम्हाला या व्यापाऱ्याची इच्छा पूर्ण करावी लागेल. हा तुमचा अनन्य भक्त आहे. प्रत्येक सोमवारी विधिपूर्वक व्रत ठेवतो आणि पूजा अर्चना केल्यानंतर तुम्हाला भोग लावून एकच वेळा भोजन करतो. तुम्हाला याला पुत्रप्राप्तीचं वरदान द्यायलाच पाहिजे. पार्वतीचा इतका आग्रह पाहून भगवान शिव म्हणाले, तुझ्या आग्रहावरून मी या व्यापाराला पुत्रप्राप्तीचं वरदान देतो, पण त्याचा पुत्र सोळा वर्षापैकी जास्त जिवंत राहणार नाही. त्याच रात्री भगवान शिवाने स्वप्नात त्या व्यापाराला दर्शन देऊन त्याला पुत्रप्राप्तीचं वरदान दिलं व भगवानाने व्यापाराला त्यांचा मुलाचा सोळा वर्षाच्या अल्पायुष्याबद्दल माहिती सांगितली. भगवानाच्या वरदानामुळे व्यापारी खुश झाला.
परंतु मुलाच्या अल्पायुष्यपणाचा चिंतेने त्याची खुशाली नष्ट केली. व्यापारी पूर्वीप्रमाणे सोमवारचे विधीपूर्वक व्रत करत राहिला. काही महिन्यानंतर त्याच्या घरी अतिशय सुंदर मुलाचा जन्म झाला. मुलाच्या जन्मामुळे व्यापाराच्या घरात आनंद भरला. मुलाच्या जन्माचे समारंभ जोरात साजरे केले गेले. व्यापाराला मुलाच्या जन्माची खूप आनंद नव्हती, कारण त्याला मुलाचा अल्पायुष्य रहस्य माहीत होते. हे रहस्य घरातील कोणालाही माहिती नव्हते. विद्वान ब्राह्मणांनी त्या मुलाचे नाव अमर ठेवले. अमर बारा वर्षाचा झाल्यावर त्याला शिक्षणासाठी वाराणसीला पाठवण्याचा निर्णय झाला. व्यापाराने अमरला मामाला दीपचंदला बोलावले आणि सांगितले की अमरला शिक्षणासाठी वाराणसी सोडून या. अमर आपल्या मामासोबत शिक्षणासाठी निघाला. वाटेत जिथे कुठे अमर आणि दीपचंद रात्र विश्रामासाठी थांबले तिथे ते यज्ञ करत आणि ब्राह्मणांना भोजन करीत. दीर्घ प्रवासानंतर अमर आणि दीपचंद एका नगरात पोहोचले. त्या नगरातल्या राजाच्या कन्येचा विवाहाचा आनंदात संपूर्ण नगर सजवले गेले होते. ठरलेल्या वेळात बाराती आली, परंतु वराच्या पित्याला त्याच्या मुलाच्या एका डोळ्यातील कानेपणामुळे खूप चिंता होती. त्याला भीती वाटत होती की राजाला हे कळल्यावर तो विवाह करण्यास नकार देईल आणि यामुळे त्यांची बदनामी होईल. वराच्या पित्याने अमरला पाहिले आणि त्याच्या मनात एक विचार आला. त्याने विचार केला की या मुलाला नवरदेव बनवून राजकन्येशी लग्न करून विवाहानंतर याला धन देऊन विदा करू आणि राजकन्येला आपल्या नगरात नेऊ. वराच्या पित्याने या संदर्भात अमर आणि दीपचंद यांच्याशी बोलणी केली. दीपचंदने धन मिळाल्यामुळे वराच्या पित्याची बोलणी स्वीकारली. अमरला नवरदेवाचे वस्त्र घालून राजकन्या चंद्रिकाशी लग्न लावले. राजाने खूप धन देऊन राजकन्येला विदा केले. अमर परत जात असताना तो सत्य लपवू शकला नाही आणि त्याने राजकन्येच्या ओढणीवर लिहिले, राजकन्या चंद्रिका, तुझं लग्न तर माझ्याशीच झालं होतं. मी वाराणसीला शिक्षण घेण्यासाठी चाललो आहे. आता तुला ज्याच्या बायकोसारखे राहावे लागेल तो तर एक डोळ्यातून काना आहे. राजकन्येने ओढणीवर लिहिलेले वाचल्यावर तिने कान्या मुलासोबत जाण्यास नकार दिला. राजाने सर्व गोष्टी जाणून राजकन्येला महालात ठेवले. अमर आपल्या मामा दीपचंदसोबत वाराणसीला पोहोचला आणि गुरुकुळात शिक्षण घेण्यास सुरुवात केली. अमर सोळा वर्षाचा झाल्यावर त्याने एक यज्ञ केला. यज्ञाच्या समाप्तीनंतर ब्राह्मणांना भोजन दिले आणि भरपूर अन्न व वस्त्रदान केले. रात्री अमर आपल्या शयनकक्षात झोपला. शिवाच्या वरदानानुसार झोपेत असतानाच अमरचे प्राण गेले. सूर्योदयावर मामा अमरला मृत पाहून रडू लागला.
आजूबाजूचे लोकसुद्धा एकत्रित होऊन दुःख व्यक्त करू लागले. मामाचा रडण्याचा आवाज समीप जाताना भगवान शिव आणि पार्वतीनेही ऐकले. पार्वती म्हणाल्या, प्राणनाथ, मला याचे रडणे सहन होत नाही. आपण या व्यक्तीच्या दुःखाचे निवारण केले पाहिजे. भगवान शिव पार्वतीसोबत अदृश्य रूपाने अमरकडे गेले. पार्वती म्हणाल्या, हे तर त्या व्यापाराचा मुलगा आहे. मी याला सोळा वर्षाचा आयुष्याचा वरदान दिला होता. याचे आयुष्य संपलं आहे. पार्वतीने पुन्हा भगवान शिवाला विनंती केली, हे प्राणनाथ, आपण या मुलाला जिवंत केले पाहिजे, नाहीतर याच्या आई वडिलांनी मुलाच्या मृत्यूमुळे रडून रडून आपल्या प्राणाचा त्याग करेल. याचे वडील आपले परमभक्त आहेत. वर्षानुवर्ष सोमवारचे व्रत करत आणि तुम्हाला भोग लावत आहे. पार्वतीच्या आग्रहावर भगवान शिवांनी त्या मुलाला जिवंत होण्याचा वरदान दिला आणि काही क्षणात तो उठून बसला. शिक्षण पूर्ण झाल्यावर अमर आपल्या मामासोबत आपल्या नगराच्या दिशेने निघाला. दोघे चालत चालत त्या नगरात पोहोचले जिथे अमरचं लग्न झालं होते. त्या नगरात अमरने यज्ञाचे आयोजन केले. त्या मार्गाने जाताना नगराच्या राजाने यज्ञ पाहिला. राजाने अमरला ताबडतोब ओळखले. यज्ञ समाप्त झाल्यावर राजा अमर आणि त्याच्या मामाला महालात नेले आणि काही दिवस त्यांना महालात ठेवून खूप सारे धन आणि वस्त्र देऊन राजकन्येसोबत त्यांना विदा केले. वाटेत सुरक्षा म्हणून राजाने खूप सारे सैनिकही सोबत पाठवले. दीपचंद नगरात पोहोचताच एक दूत पाठवून आपल्या आगमनाची माहिती कळवली. आपल्या मुलाचे जिवंत परम येण्याचे वृत्त समजल्यावर व्यापारी खूप आनंदित झाला. व्यापारीने आपल्या पत्नीला सोबत घेऊन स्वतःला एक खोलीत बंद केले होते. उपाशी प्याशी राहून व्यापारी आणि त्याची पत्नी आपल्या मुलाची वाट पाहत होते. त्यांनी प्रतिज्ञा केली होती की जर त्यांना आपल्या मुलाच्या मृत्यूची बातमी समजली तर ते दोघेही आपले प्राण त्यागतील. व्यापारी आपल्या पत्नी आणि मित्रासह नगराच्या द्वारावर पोहोचला. आपल्या मुलांच्या विवाहाचे वृत्त समजून पुत्रवधू राजकुमारी चंद्रिकाला पाहून त्यांच्या आनंदाला सीमा राहिले नाही. त्याच रात्री भगवान शिवांनी व्यापाराच्या स्वप्नात येऊन सांगितले, हे श्रेष्ठी, मी तुझ्या सोमवारचे व्रत करण्यामुळे आणि व्रत कथा ऐकण्यामुळे प्रसन्न होऊन तुझ्या मुलाला दीर्घायुष्य प्रदान केले आहे. व्यापारी खूप आनंदित झाला. सोमवारचे व्रत करण्यामुळे व्यापाराच्या घरात आनंद परतला. शास्त्रामध्ये लिहिले आहे की जे स्त्री पुरुष सोमवारचे विधिवत व्रत करतात आणि व्रत कथा ऐकतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. शिवलिंगावर जल चढवल्याने कोणते फल प्राप्त होते हे आज आपण श्रवण करणार आहोत. दुःख दरिद्र नाश करणाऱ्या भोलेनाथांच्या पौराणिक कथांचे हे श्रवण आहे. ही कथा शिवपुराणात वर्णित आहे. शिवपुराणात सांगितले आहे की जोही भक्त ही कथा शांत मनाने भक्तिभावाने ऐकतो त्याच्या जन्मोजन्मीचे दुःख दारिद्र्य समाप्त होते. दरिद्री धनवान होतात, रोगी रोगमुक्त होतात, भाग्याचे द्वार उघडते.
शिवलिंगावर जल चढवण्याने कोणते फल प्राप्त होते हे जाणून घेण्यासाठी चला शिकूया शिवजी आणि माता पार्वतीची कल्याणकारी कथा. जर तुम्ही कथा संपूर्ण शेवटपर्यंत ऐकली तर नक्कीच तुम्हाला तुमच्या समस्याचे निराकरण मिळेल. भगवानप्रती श्रद्धा आणि भक्ती शंभर पट वाढेल. त्यामुळे कथा मनापासून ऐका. कथा पूर्ण केल्याने ऐकल्याने लाभ मिळतो आणि अर्धवट ऐकल्याने भगवानाचा अपमान होतो. शिवपुराणानुसार एका गावात एक गरीब ब्राह्मण आपल्या पत्नी आणि मुलासह राहत होता. त्याच्या मुलाचे नाव सोमदत्त होते. तो गरीब वृद्ध ब्राह्मण दररोज शिवाला जल अर्पण करत असे आणि त्याची पत्नी ब्राह्मणीला हे सर्व अजिबात आवडत नसे. तर भक्तांनो, खरं म्हणजे ब्राह्मणी आधी खूप पूजापाठ करत असे, व्रत उपवास सर्व काही करत असे. इतकं सगळं करूनही तिची गरिबी दूर होत नव्हती. जेव्हा ब्राह्मण तरुण होता तेव्हा तो कुठून तरी कथा सांगून पूजा पाठ करून दक्षिणा आणत असे. त्याच्या जोरावर त्याचा उदरनिर्वाह होत असे. तरीही ब्राह्मणी या आशेवर पूजापाठ करत होती की कधीतरी तिची गरिबी दूर होईल, परंतु तिच्या पूजापाठाने कोणतेही फळ मिळाले नाही. आता ब्राह्मण वृद्ध झाला होता. त्यांच्यात इतकी शक्ती नव्हती की ते गावोगावी जाऊन कथा सांगू शकेल. जो आजारी राहू लागला होता आणि घरात कमवणारे कुणीच नव्हते. ब्राह्मणाचा मुलगा सोमदत्त गुरुकुलात शिकत होता. आता ब्राह्मणीच्या घरात खाण्यास खाण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. ती रागात पूजापाठ करणे सोडून दिले आणि ब्राह्मणाला सुद्धा पूजापाठ करू नकोस असे सांगू लागली. ती म्हणत होती की भोलेनाथ आणि इतर देवी देवतांची पूजा करत करत माझं तारुण्य झालं आणि वृद्धत्व आलं, पण देवाने आमची गरिबी दूर केली नाही. उलट आता तर आम्हाला खाण्यासाठी देखील अन्न मिळत नाही. माझीच बुद्धी वाया गेली होती की मी दिवस रात्र उपवास व्रत केलं आणि माझं शरीर सुखावलं. आता तुझा शिव काय देईल जो शिवलिंगावर जल चढवतोस. प्रिय श्रोत्यांनो, ब्राह्मणीच्या गोष्टी ऐकून ब्राह्मण काही बोलत नसे. त्याला आपला आराध्य भोलेनाथावर पूर्ण विश्वास होता. आता ब्राह्मणाचा मुलगा सोमदत्त आपले शिक्षण पूर्ण करून गुरुकुळातून आपल्या घरी परत आला आणि आपल्या आई वडिलांची सेवा करू लागला. एक दिवस सोमदत्त शिव मंदिरात आपल्या वडिलांसोबत पूजापाठ करत होता आणि तिथे शिवभक्तांना कथा सांगू लागला. तो म्हणत होता की जे भक्त भगवान शिवांची ही कथा ऐकतात त्यांच्या मनात जी इच्छा असते ती भोलेनाथ पूर्ण करतात. सोमदत्तचे हे सर्व बोलणं ऐकून मंदिरात पूजा करण्यासाठी आलेल्या त्या राजाच्या राजाने ऐकले आणि त्याला ही गोष्ट खूपच आवडली. त्याने सोमदत्तला आपल्या राजकुमारीला कथा सांगण्यासाठी नोकरीवर ठेवले. आता सोमदत्त रोज राजाच्या मुलीला कथा सांगण्यासाठी जात असे. तिथून मिळालेल्या दक्षिणेत तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू लागला. यावर सुद्धा ब्राह्मणी खुश नव्हती. ती म्हणाली, मला माझ्या मुलाच्या भविष्यासाठी चिंता वाटते. आमचं आयुष्य तरी तसं कसं कटलं, पण आता माझ्या मुलाचं आयुष्य अजून बाकी आहे.
आमच्या मृत्यूनंतर त्याचं काय होईल? आमच्या भक्तिपूजा पाठाचं फळ कधी मिळणार नाही का? भोलेनाथांना माझं दुःख दिसत नाही का? माझा मुलगा राजाच्या घरातून जे काही आणतो तेच जरी आमच्या संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवतो तरी इतर गरजा कशा पूर्ण होतील? देवाने आपले डोळे का बंद केले आहेत? माझा मुलगा आमच्यासारखा गरीब राहील का? ब्राह्मण आणि ब्राह्मणीची ही करुण पुकार ऐकून माता पार्वतीने शिवजींना सांगितले, हे देव, हे महेश्वर, तुम्ही सर्वज्ञ आहात. तुम्ही या दोघांची परीक्षा का घेत आहात? प्रभू, ब्राह्मण तुमचा परम भक्त आहे. आता तुम्ही त्याच्या दुःखाचा नाश करा, अन्यथा हा ब्राह्मण तुमची पूजा करणे बंद करेल आणि त्याच्या मनातील तुमच्यावरील विश्वास संपून जाईल. माता पार्वतीची ही गोष्ट ऐकून भोलेनाथ म्हणाले, हे देवी पार्वती, तुम्ही चिंता करू नका. मी त्याच्या भाग्याचे बीज तर आधीच पेरले आहे. आता आपल्याला लक्ष्मी आणि विष्णूजींना घेऊन त्या ब्राह्मणाच्या घरात जायचे आहे. माझ्या कृपेसह ते ब्राह्मण दाम्पत्य विष्णू लक्ष्मीच्या कृपेमुळे कृपेमुळे सुद्धा लाभार्थी आहेत. त्या दोघांनी आम्हा दोघांची पूजा एकत्र केली आहे. हे देवी, पृथ्वी लोकावर जाऊन आपल्याला शिवलीला करायची आहे. तर प्रिय श्रोत्यांनो, आता शिवजी तात्काळ माता पार्वतीसोबत नंदीवर बसून वैकुंठ लोकात जातात. तिथे दयानिध भगवान विष्णू शेषनागाच्या शय्येवर विराजमान होते आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय दाबवत होत्या. तेव्हा शिवजींनी विष्णूंना पृथ्वी लोकावर चालण्यास सांगितले. विष्णूजी म्हणाले, हे देवी लक्ष्मी, चला, आपल्या भक्तांचं बोलावणं आलं आहे. आता काय, चारही देवी देवता साधूच्या वेशात पृथ्वीवर त्या ब्राह्मणाच्या घरी आले आणि अलख निरंजन अलख निरंजन असा आवाज दिला. घरातून वृद्ध ब्राह्मण बाहेर आला आणि त्याने त्यांना प्रणाम केले. तेव्हा त्या साधूच्या वेशातील भगवान विष्णू आणि शिवजी म्हणाले, आम्ही रात्री आपल्या घरी विश्राम करू. यावर ब्राह्मणाचा मुलगा सोमदत्त अतिथी देवो भव असा विचार करून म्हणाला, महाराज, माझ्या घरात दक्षिणेत मिळालेल्या डाळ भात इत्यादीने आमच्या तिघांचा जेवणाची पूर्ती होते. आता मी एक वेळच्या भोजनाची व्यवस्था करू शकतो. साधूंनी त्याला एक भांडे दिले आणि सांगितले की तू डाळ भात या भांड्यात बनव, म्हणजे आपल्याला दोन्ही वेळचं भोजन मिळेल. अशा प्रकारे त्या भांड्यात बनवलेल्या भोजनातून दोन्ही वेळच्या भोजनाची पूर्तता झाली. पुढच्या दिवशी सकाळी सोमदत्त जाणार होता. तेव्हा साधुरूपी भगवान शिवजींनी विचारले, हे पुत्र, तू कुठे जात आहेस? त्याने उत्तर दिले, हे साधू महाराज, मी राजाची मुलींना कथा सांगण्यासाठी जात आहे. साधूंनी सांगितले, तू कथा सांगून झाल्यावर राजाच्या मुलीला विचार की तू कोणा कोणत्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी कथा ऐकतेस. सोमदत्ताने कथा सांगून झाल्यावर राजकुमारीला विचारले की तू कोणत्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी कथा ऐकतेस. राजाच्या मुलीने उत्तर दिले, मी या इच्छेने कथा ऐकते की मला असा वर मिळावा ज्याची चर्चा सर्वांच्या तोंडावर असे.
त्याच्या कपाळावर चंद्र आणि सूर्याची प्रकाश असावी आणि तो भाग्याचा असा धनी असावा की त्याच्या पावलावर लक्ष्मी नृत्य करीत असावी आणि अशी बारात असावी जी कोणत्याही वेळी पाहिली गेली नसेल. आता सोमदत्त परत येऊन साधूंना राजकुमारीच्या सर्व गोष्टी सांगतो. पुढील दिवशी सकाळी जेव्हा तो कथा सांगण्यासाठी जात होता तेव्हा साधूंनी सांगितले, मुला, आज राजाच्या मुलीला पुन्हा तेच प्रश्न विचार. ती पुन्हा तुला कालच्या गोष्टी सांगेल. तर तू लगेच सांग, जसा पती तुला पाहिजे तसा फक्त मीच आहे असं म्हण आणि लगेच पळून ये. सोमदत्ताने उत्तर दिले, हे साधू महाराज, मी एक गरीब ब्राह्मण ज्याच्या घर त्याच्या दिलेल्या दक्षिणेवर चालतो आणि कुठे राजाची मुलगी. राजा मला आणि माझ्या कुटुंबाला मृत्यूदंड देईल आणि आम्हाला मारून टाकेल. मी असं करणार नाही. साधूंनी सांगितले, ठीक आहे, आम्ही तुला आणि तुझ्या कुटुंबाला श्राप देऊन भस्म करतो. सोमदत्त आधीच त्याच्या चमत्काराने घाबरलेला होता. त्याने विचार केला की राजा तर नंतर मृत्यूदंड देईल, पण हे साधू आता श्राप देऊन भस्म करतील. म्हणून त्याने साधूंना आश्वासन दिले आणि कथा सांगण्यासाठी निघाला. कथा सांगून झाल्यावर सोमदत्त म्हणाला, हे राजकुमारी, काल तुम्ही जे सांगितले होते त्यानुसार जसा वर तुम्हाला हवा आहे तसा फक्त मीच आहे. असं म्हणताच तो तिथून पळून आला. राजाच्या मुलीला अचानक धक्का बसला. तिने दासीमार्फत आपल्या पित्याला बोलावून सर्व काही सांगितले. राजाने तिला आश्वासन दिले की त्या उदंड ब्राह्मणाला त्याची शिक्षा मिळेल. राजाने ताबडतोब आपल्या मंत्र्याशी विचारविनिमय केला. एका ज्येष्ठ मंत्र्याने सांगितले, महाराज, त्याने फाशी देण्यायोग्य अपराध केला आहे, परंतु तो एक ब्राह्मण आहे. त्याला फाशी देण्याने ब्राह्मण हत्या होईल. असे काहीतरी केले पाहिजे की त्याला शिक्षा होईल आणि ब्राह्मण हत्येचा पापही लागणार नाही. विचार केल्यानंतर ठरवले की लग्नाचं निमंत्रण पत्र काही अटीसह पाठवलं जावं. राजाने शर्तासह निमंत्रण पत्र लिहून आपल्या नोकराच्या हातून सोमदत्तच्या वडिलांकडे पाठवलं. दुसऱ्या बाजूला सोमदत्त घरी आला. साधूंना सांगितलं की तुमच्या सांगितल्याप्रमाणे बोलल्यावर राजकन्या खूप क्रोधित झाली आणि आता लवकरच फाशीची बातमी येणार आहे. काही वेळानंतर सेवक आमंत्रण पत्र घेऊन तिथे पोहोचला. साधूंनी सेवकाला सन्मानाने बसवून सोमदत्तला पत्र वाचून दाखवायला सांगितले. पत्र अशा प्रकारे होते, हे ब्राह्मणपुत्र, आम्हाला तुझ्या लग्नाचा प्रस्ताव मंजूर आहे, परंतु आमच्याकडून काही अटी आहेत. या सर्व अटी पूर्ण केल्यावर आम्ही आमची कन्या तुझ्याशी विवाहदास विवाहास देऊ.
अटी पूर्ण न झाल्यास तुम्हाला कुटुंबासह फाशी दिली जाईल. अटी अशा होत्या. पहिली अट, बारातील आलेल्या सर्व व्यक्तींना राहण्यासाठी केलेली सर्व व्यवस्था बारात, घर आणि तंबू यांनी भरलेली असावी. कोणताही तंबू रिकामा राहू नये. दुसरी अट, बारातातील आदरातिथ्य करणाऱ्या सर्व पदार्थांचा वापर होणे आवश्यक आहे. काही शिल्लक राहता कामा नये. तिसरी अट, अशी अद्वितीय बारात असावी की ज्यांची प्रशंसा प्रत्येकाच्या तोंडावर असावी. बारात आल्यावर जर कोणीही अट अपूर्ण राहिली कोणतीही अट अपूर्ण राहिली तर बारातील आलेल्या सर्व व्यक्तींना फाशी दिली जाईल. पत्र वाचून सोमदत्त भयाने कापायला लागला. साधूंनी त्याला धीर देत सांगितले की तू घाबरू नकोस. सेवकाला भोजन घालून पत्राचे उत्तर दे आणि सेवकाला निरोप दे. पत्रात लिही की आपण लग्नाची तयारी करा, आम्ही अमुक दिवशी बारात घेऊन येत आहोत. सेवकाला भोजनात डाळ भात वाढण्यात आले. सेवकाच्या थाळीत चमत्कारने छत्तीस प्रकारचे भोजन बनले. निरोप देताना साधूंनी, जे साधूच्या वेशात भोलेनाथ आणि विष्णू होते, त्या सेवकाला मूठभर धुनीची राख दिली आणि आल्यावर सेवकाने पाहिले की ती राख नव्हती, ती हिरे मोती होती. तो खूप आनंदी झाला. राजाने सकारात्मक उत्तर मिळाल्यानंतर विचार केला की तो गरीब ब्राह्मण कोणावर विश्वास ठेवून असे करीत आहे. कोणता शत्रू राजा त्याला मदत करत आहे का, हे पाहण्यासाठी राजा शहरातील सर्व बारात घर सजवायला सांगितले आणि अनेक तंबू लावायला सांगितले. राजाचा विश्वास होता की जास्त माणसे नसल्यामुळे तो अटीत अपयशी होईल. सोमदत्तने त्याच्या बारातील चालण्यास सांगितले, परंतु सर्वांनी नकार दिला की तुझे अंतिम समय आले आहे, आम्ही बारातीत तुझ्यासह मरायला का जाऊ? ही गोष्ट ऐकून तो खूपच परेशान झाला. लग्नाच्या दिवशी सोमदत्तला परेशान पाहून साधूंनी सांगितले, पुत्र, आज तुझे लग्न आहे आणि तू काळजी का करत आहेस? तयार होऊन आमच्यासोबत चल. तू कोणत्याही गोष्टीची चिंता करू नकोस, आम्ही तुझ्यासोबत आहोत. सोमदत्तने भाग्यात जे लिहिले आहे तेच होईल असे विचार करत तयार होऊन साधूंच्या सोबत निघाला. भगवान शिवांनी या बारातील चालण्यास सर्व देवतांना मनुष्य रूपात आमंत्रित केले आणि भूत, प्रेत आणि अनेक गणांना देखील लग्नात बोलवले, ज्यामुळे सर्व बारात घर आणि तंबू आणि भरले आणि तरीही काही बाराती तंबूमध्ये राहू शकले नाही. राजाकडे सूचना पाठवली गेली की बारातीत आलेल्या व्यक्तीसाठी राहण्याची व्यवस्था करावी. सूचना मिळाल्यावर राजाने विचार केला की इतक्या बाराती कुठून आले आहेत, जाऊन पाहिले पाहिजे. राजा तिथे पोचला आणि शिवजींनी शुक्र आणि शनी यांना मुलाच्या रूपात बनून उपासमारीमुळे रडायला लावले. राजाने दोन मुलांना रडताना पाहून विचारले की हे मूल का रडत आहेत? साधू बन साधू बनलेले शिवजींनी सांगितले, त्यांना भूक लागली आहे. राजन राजाने त्या मुलांना खायला घालण्यासाठी पाठवले. काही वेळानंतर राजाचे कर्मचारी आले आणि त्यांनी सांगितले की हे महाराज, ते दोन्ही मूल सारे अन्न खाऊन टाकले आहेत.
आणि तरीही भूक भूक ओरडत आहेत. हे ऐकून राजा खूप चिंतित झाला. त्याने आपला अभिमान सोडून साधू समोर नतमस्तक होत म्हणाला, महाराज, आता माझी लाज तुमच्याच हातात आहे. साधूंनी सांगितले, काही हरकत नाही, सर्व ठीक होईल. तू घरी जाऊन बाराताची अगवानी करण्याची तयारी कर. राजाने शहराला खूपच सुंदरपणे सजवले. शहर एका वधूसारखे सजले होते. सोमदत्त देखील लग्नाच्या पोशाखात एक राजकुमारासारखा खूपच सुंदर दिसत होता. संध्याकाळी त्याला एक सुंदर रथात बसवले गेले. रथाच्या पुढे अनेक प्रकारच्या बँडबाजे, नगाऱ्याचे वादक नाचत होते. वराच्या मस्तकावर सेहरेला चंद्र आणि सूर्याच्या किरणांनी सजवले होते. बारातीकडे पाहून लोक म्हणत होते, या ब्राह्मणाचे भाग्य पहा, त्याच्या मस्तकाचा शेहरे सूर्यचंद्र आणि चारो दिशांमधून धनलक्ष्मी उधळत आहे. असे वाटत आहे जणू कुठल्या मोठ्या राजाची बारात आहे. आम्ही अशी बारात कधीच पाहिली नाही, ना कधी पाहण्याची आशा आहे. हे भाग्याचे खूपच धनी आहे. प्रजेला अशा प्रकारच्या गोष्टी बोलताना पाहून माता पार्वती म्हणाला, प्रभू, तुम्ही ज्या भक्तावर कृपा करता त्याच्या जीवनात अन्न धान्याचे भंडार उघडता. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, जो भक्त माझ्याप्रती पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने पूजा करतो त्याला मी त्याच्या भक्तीचे फळ नक्कीच देतो. त्याला त्रास तेव्हाच होतो जेव्हा त्याचे पापकर्म संपत नाहीत. पुण्यकर्म उद्यास आले की त्याच्या भाग्याचे दरवाजे उघडतात. आणि जो भक्त भगवंताच्या कथांना ऐकतो त्याला देखील राजकुमारीसारखे फळ मिळते. राजकुमारीने दररोज भगवंताच्या कथांना ऐकले आणि मनातील सर्व कामना पूर्ण झाली. ही तर भोलेनाथ, माता पार्वती, विष्णू आणि लक्ष्मीजींची महिमा आहे, ज्यामुळे ब्राह्मण श्रीमंत झाला. त्याचे घर देखील महालासारखे सुंदर झाले. त्याच्या घरी नोकर चाकर याची कमी नव्हती. अपार संपत्तीने घर भरलं होतं आणि ब्राह्मणीने पुन्हा भगवंतांची पूजा अर्चना सुरू केली. खूप दान दक्षिणा द्यायला सुरुवात केली आणि रोज भगवंताच्या कथांना ऐकायला लागली. एकदा प्रेमाने बोला, लक्ष्मी नारायण भगवानची जय, ओम नमः शिवाय, जय माता पार्वती, हर हर महादेव. जर मित्रांनो तुम्हाला ही आजची कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. धन्यवाद.